जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा शिर्दे येथे आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार निधीमधून शाळेला डिजिटल इंटर ॲक्टिव्ह डिस्प्ले प्राप्त झाला व त्याचे उद्घाटन भाजपा जिल्हा अध्यक्ष उत्तर रत्नागिरीचे केदार साठे, गावचे सरपंच बळवंत केंबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा सरचिटणीस भाऊ दाते, तालुकाध्यक्ष संजय सावंत, माजी पंचायत समिती सभापती स्मिता जावकर, जळगाव गावचे तंटामुक्ती अध्यक्ष विकास लिंगावळे, माजी पंचायत समिती सदस्या भावना धामणे, शिर्दे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष नरेश मोहिते, शाळा व्यवस्थापन समिती कमिटी अध्यक्ष आर्या जागडे, शिर्दे गावातील सर्व वाडी प्रमुख तसे ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. यावेळी शिर्दे शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. हा डिस्प्ले मुलांच्या शिक्षणासाठी किती आवश्यक आहे याचे महत्त्व केदार साठे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. यावेळी शिर्दे शाळेच्या मुख्याध्यापिका कामतबाई यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करताना आमदार श्रीकांत भारतीय व सर्व मान्यवरांचे आभार मानले.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, विधान परिषदचे आमदार माननीय श्रीकांतजी भारतीय साहेब यांनी त्यांचा गेल्या वर्षीचा सर्वच्या सर्व आमदार निधी हा ग्रामीण भागातल्या प्राथमिक जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी डिजिटल बोर्डच्या स्वरूपामध्ये दिला आहे. खरं तर प्राथमिक शाळातली पटसंख्या सातत्याने कमी होते, शिक्षकांची संख्याही कमी आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती हा TV हा अत्यंत अत्याधुनिक स्वरूपाचा आहे. याच्यामध्ये सर्व अभ्यासक्रम अपलोड केलेला आहे. मुलांना रिव्हिजन असेल किंवा एखाद्या वेळेला जर का एखादा शिक्षक शाळेमध्ये कमी असेल, पूर्ण अभ्यासक्रम लोड असल्यामुळे याचा विद्यार्थ्यांनाही खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. खरं तर ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या तळागाळातल्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांची गरज, पालकांची गरज ओळखून माननीय श्रीकांतजी भारतीय साहेब यांनी दापोली तालुक्यामध्ये जवळजवळपास 35 या विधानसभा मतदारसंघामध्ये बोर्ड दिलेत. आम्ही सर्वच जणं दापोली तालुक्याच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण ही खरी काळाची गरज आहे. जिल्हा परिषदच्या शाळा ह्या परिपूर्ण होणं आणि पूर्ण ताकदीने त्यांची पटसंख्या वाढणं या दृष्टीने माननीय श्रीकांतजी भारतीय यांचे प्रयत्न नक्की सार्थकी लागतील, एवढंच या ठिकाणी आम्हाला वाटतं. धन्यवाद.
सन्माननीय आमदार श्रीकांतजी भारतीय साहेब यांच्याकडून आमच्या शाळेला डिजिटल इंटरॲक्टिव्ह फ्लॅट डिस्प्ले प्राप्त झालेला आहे आणि या प्राप्त झाल्यामुळे आमच्या शाळेचे शाळा 100% डिजिटल होण्यास मदत झालेली आहे. आणि ह्या फ्लॅट TVचा आम्हाला अभ्यासक्रमात उपयोग होणार आहे, कारण या TVमध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व इयत्तांचा अभ्यास लोड केलेला असल्यामुळे प्रत्येक इयत्तेचा आम्हाला अभ्यास घेता येणार आहे. तसंच त्या अभ्यासावर सराव आणि इतर खेळातून सुद्धा त्यांचा सराव होणार आहे. त्याचा फायदा मुलांना होतो आहे आणि मुलं ह्या ठिकाणी ह्या अभ्यासक्रमाकडे आकर्षित होतात आणि त्यांचा अभ्यास आनंददायी होण्यास मदत होत आहे.
नाही, आवाज कमीच राहू दे.
एक चमचा, दोन लिंबू. लिंबाऐवजी गोटी किंवा पिंगपॉंग बॉल चालत जावे. लिंबू पडू
हा आम्हाला TV मिळाला, त्याच्यामुळे आम्ही अजून अभ्यासात आमच्या वाढ झाली आहे आणि आम्ही याच्यामुळे खेळ पण आम्ही खेळातूनही अभ्यास करू शकतो. अभ्यास करायला खूप मजा येते. खेळ म्हणजे याच्यामध्ये खेळ ते खेळायला पण मजा येते आणि अभ्यासात वाढ झाली आहे तसं पण.